नमस्कार. आज चैत्र कृष्ण पंचमी. आज आपण श्री तुकारामांची गाथामधील एक अभंग बघणार आहोत. लौकिका पुरती नव्हे माझी सेवा, अनन्य केशवा दास तुझा. म्हणून करी पायांसवे आली, आणिक वेगळी नेणे परी. एकविध आम्ही स्वामी सेवेसाठी, वरी तोची पोटी एक भाव. तुका म्हणे करी सांगितले काम, तुम्हा धर्माधर्म ठावे देवा. भगवंताचे दास्य करण्यात विलक्षण आनंद मानणाऱ्या भक्तांनी त्याचे ऐश्वर्य, वैभव यांचे रक्षणही करण्याकडे लक्ष द्यायला हवे. मी देवांचा आहे हीच भावना सतत ठेवली पाहिजे. सेवा ही अंतःकरणापासून हवी, ती लोकांना दाखवण्यासाठी नसावी. तशीच विठ्ठल सेवा करण्यासाठीही एकनिष्ठ असावे. एकनिष्ठा ही वरवरची नसावी. अशी ही विठ्ठल सेवा पत्करल्यावर स्वतःचे काम आत्मीयतेने, सेवाभावी वृत्तीने, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता करायला हवे. ही सेवाच दास्यभक्ती असून भक्ताची भूमिका कमालीची लीनतेची हवी. स्वकर्मदास होऊन अत्यंत नम्रपणे सेवा केली तर ती दास्यभक्तीच होते. स्वकर्माविषयी बाहेर एकनिष्ठ भाव असेल तर हृदयात कर्मनिष्ठा येतेच. ते योग्य की अयोग्य हे भगवंतालाच माहीत. या जाणीवेतून तुकाराम महाराज स्वकर्मनिष्ठा जागवून समाजातील सेवाभाव जागवीत राहिले. स्वतः आपण भगवंताचे दास आहोत असे वारंवार सांगतात. होईन विठ्ठला दास तुझा, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. भगवंताविषयी नितांत भक्ती आणि विश्वास बाळगून ते दास झाले आहेत. जन्मोजन्मी दास व्हावे अशी त्यांना आस लागली आहे. पण आम्ही वंश परंपरेने आज्ञाधारक असे दास झालो आहोत ही थोरवीही ते सांगत आहेत. वंश परंपरा दास मी अंकिता, तुका मोकलिता लाज कोणा. अन्य कशाचा व कोणाचाही दास होण्याऐवजी फक्त विठ्ठलाचा दास होऊ असे ते ठामपणे म्हणतात. विठ्ठलाचे अस्तित्व सदैव आहे, कायम आहे. या कायमचा असणाऱ्या विठ्ठलाचे दास झाल्याने तुकोबांना अन्य कोणाकडूनही कसलीच अपेक्षा नाही.
विठ्ठलाचे दास म्हणून जन्माला आलो, दास म्हणून वाढलो याचा त्यांना अभिमान वाटतो. ते स्पष्टच म्हणतात की हे केशवा, मी जी तुझी एकनिष्ठेने सेवा करीत आहे त्यामागे माझा काहीही उद्देश नाही. लोकांमध्ये माझी मान्यता व्हावी, मान वाढावा या बुद्धीने मी ही सेवा करीत नाही. मी तुझा अनन्य दास आहे म्हणून मी तुझ्या चरणापाशी हट्ट धरून आहे. मला दुसरे तिसरे काहीही समजत नाही, मी जाणतही नाही. मी एका स्वामींची सेवा करण्याकरताच तर संकल्प उभा करून उभा आहे. मला आत बाहेर वेगळा भाव ठेवताच येत नाही. भाव एकदम स्वच्छ व पवित्र आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही मला दिलेले कामच मी करतो. तुम्ही सांगितलेले काम मी करीत असता तो धर्म होतोय का अधर्म हे मी जाणतही नाही. ते सर्व तुम्हीच जाणता. भगवंताचे चरण पकडून अत्यंत लीनतेने दास्यभाव वाढविण्यावर तुकारामांनी भर दिला. सतत भगवंताची सेवाही घडत राहावी अशीच विनवणी ते करीत राहिले. हेची जतन करा दान, धरुनी चरण राहिलो ते, घ्यावी माझ्या हाते सेवा, हेची देवा विनवणी. तुकारामांना फक्त भगवंताचा दास म्हणून घ्यायचं आहे. त्यासाठी प्रामाणिकपणाने भगवंताची सेवा करण्यात ते प्रयत्नशील राहिले आहेत. त्याची अशी धारणा आहे की जेथे हरीचे दास जन्म घेतात तो देश पवित्र असून भगवंताच्या सेवकांचे कुळही मोठे पवित्र असते. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथ हरीचे दास जन्म घेती. विठ्ठलाचे दास्यत्व करायला पुन्हा पुन्हा मिळाले ते सेवेचे सुख उपभोगून ब्रह्मानंद सहोदर आनंद उपभोगायला मिळावा. क्षणभरही विठ्ठलाचा विसर पडू नये असे त्यांना वाटे. सांगितली करीन सेवा सकळ देवा दास्यत्व. या दास्यापुढे तुकारामांना अन्य साधनेही तुच्छ वाटतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एकनाथांच्या भाषेमध्ये साधूची चिद्रूपे सर्व सम न देखे विषम निजबोधे. नमस्कार. अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.